पुण्यातलं परत मी बघायला गेलो तर रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या त्यांच्या पक्षांतर्गत, नशिबानं पक्षांतर्गत फक्त, बाकीच्या पक्षांनी कुठलाही विरोध दर्शवला नाही. ते काय म्हणले, ही जागा congress चीच होती तर congress नंच ह्याच्यावर लढावं. त्यामुळे कुठल्याही बाकीच्या दोन्ही पक्षांना, ना ठाकरे शिवसेनेनं आणि नाही शरद पवार राष्ट्रवादी आहेत, त्यांनी कुठलाही ऑप्शन घेतला, पण पक्षांतर्गतच त्याला विरोध झाला. तसंच भाजपमध्ये सुद्धा, भाजप हा फार एकनिष्ठ, फार सिस्टमॅटिक पक्ष आहे हा, त्याच्यामध्ये सुद्धा मुरली अण्णा मोहोळच्या बरोबरीनं आणखीन दोन तीन उमेदवार होते की ज्यांचं सिलेक्शन होऊ शकलं असतं, तर त्यांचे अंतर्गत कलह आणि वाद हा आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि अजूनही तो तिथंच आहे. मित्रांनो, आम्ही पत्रकार आहे, त्यामुळे आम्हाला मागच्या गोष्टी कळता आहेत. माझं साधं सरळ म्हणणं आहे की मुरलीधर मोहोळ, मुरली अण्णा मोहोळ आणि बापट साहेबांचा मागचा संघर्ष हा कुठल्या मतदारांनीच एका सांगितला होता, धंगेकर सरांनी धंगेकरांनी सांगितला होता
पण गिरीश बापटांचं ऑफिस फोडणारी ही जमात आहे नाही. त्यांचं ऑफिस फोडलंय पुणेकरांनी बघितलंय, त्यांची नासधूस केली, त्यांच्या अंगावर गेले आहेत, हे पुणेकर विसरले नाहीत. आता हे उमेदवार आहे म्हणून त्यांच्या बाजूने बोलतात. अत्यंत चुकीचं ढोंग आहे त्यांचं. हे ढोंग पुणेकर त्यांचं ढोंग त्यांच्या त्यांना रस्त्यावर आणतील.
की बापट साहेबांशी मुरलीधर मोहोळांचे संबंध एवढे चांगले नव्हते असं त्यांनी सांगितलं. परत मी हे सांगतोय की आम्हाला हे कळतं, ह्या लोकांकडनंच कळतं, आतल्या लोकांकडनं किंवा विरोधी पक्षाकडनं कळतं. आणि त्याचबरोबर आत्ताचे जे खासदार म्हणून ज्यांची निवड झालेली आहे ते मेधा कुलकर्णीशी सुद्धा आत्ताचे जे भाजपचे उमेदवार आहेत मुरलीधर मुरली अण्णा मोहोळ यांचे फारसे चांगले संबंध राहिलेले नाही आहेत. आता मला सांगा की बापट कुटुंबांनी सगळा सपोर्ट केला, पण हे पक्षासाठी असू शकतं आणि मेधा कुलकर्णी ह्या सुद्धा समोर आल्या होत्या काही ठिकाणी, तर त्यांनी सुद्धा, तर हे कितपत खरं कितपत खोटं हे तुम्ही नागरिक नागरिक तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हीच ठरवा. मी तुम्हाला फक्त मागची फॅक्ट्स फॅक्ट सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे पक्षाचं मी तुम्हाला सांगितलं. आता येऊया उमेदवारावर. उमेदवारांवर जर आलं तर तिथे सुद्धा आपल्याला फार चांगल्या गोष्टी बघायला मिळतात. मी पहिलीच गोष्ट हे सांगेन की धंगेकर असू द्या नाहीतर मुरली अण्णा मोहोळ असू द्या, हे दोघंही डॅशिंग आहेत, चांगले आहेत, आपापले त्यांच्या शक्ती आहेत, ताकद आहेत आणि त्यांचं म्हणजे समाजामध्ये, नागरिकांमध्ये खूप चांगलं इमेज आहे. आधी घेऊया आपण मुरली अण्णा मोहोळ यांना. मुरली अण्णा मोहोळ हे सुशिक्षित, शांत आणि तुम्हाला लक्षात घ्या ते टीका वगैरे करत बसत नाहीत. आता असं ते म्हणले की मी टीका वगैरे करणार नाही असं ठरवलं होतं, पण काही त्यांना प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाची त्यांना उत्तर द्यावे लागतात. अतिशय म्हणजे त्यांची इमेज असं आहे की अतिशय सज्जन व्यक्ती, तरुण व्यक्ती, यंग व्यक्ती, डॅशिंग, मीडिया मीडिया फेस चांगला होऊ शकतो. तरुणांमध्ये मुरली अण्णा मोहोळचं क्रेज खूप आहे आणि त्यांनी तसं कामही केलेले आहे. त्यांना संधीही मिळाली की महापौर झाल्यानंतर पुण्याची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. काही चांगले काही वाईट डिसिजन्स होऊ शकतील, पण corona तनं बाहेर येस तोपर्यंत मुरली अण्णा मोहोळ हे महापौर होते. तर मी म्हणतो की हे तिन्ही जे उमेदवार मिळाले पुण्याला, मी असं म्हणतो की पुणेकरांचं नशीब आहे की तिघही बऱ्यापैकी चांगले उमेदवार आहेत. त्यामुळे यातला कुणी आला ना तर मला व्यक्तिगतदृष्ट्या टीव्ही टेनला आनंदच होणार आहे. दुसरे उमेदवार आहेत धंगेकर. तर धंगेकरांचं नाव घेतल्या गेल्या पहिल्यांदा वाक्य येतं, हु इज धंगेकर? आणि ते धंगेकरांनी आमदारकीच्या ह्याच्यामध्ये सिद्ध केलं आणि ते तळागाळातले अगदी साधा माणूस आहे. आता मित्रांनो, राजकारणामध्ये जे इमेज प्रोजेक्ट केलं जातं ते कितपत खरं कितपत खोटं ह्याच्यावर मी जरा सुद्धा बोलणार नाही. तसंच मी असं म्हणेन की धंगेकर हा फार तळागाळातला माणूस आहे, अगदी म्हणजे ग्राउंड लेवलला त्यांनी काम केलेलं आहे आणि फार साधा माणूस आहे आणि त्यालाच त्यांनी ते म्हणजे हायलाइट्स करण्यात आलेलं आहे आणि मीडिया सुद्धा त्याच्यामध्ये भरपूर मदत करते. स्कूटरवर जाणारा आमदार किंवा स्कूटरवर जाणारा नगरसेवक म्हणून ते फार प्रसिद्ध आहेत. तर असे हे दोन उमेदवार, तर हे ह्यांचे दोन स्ट्रेंथ आहेत. तर आणि कसं होतं माहिती का, पहिलं समीकरण फक्त होतं हे दोघं आहेत आणि त्यामध्ये तिसरं थर्ड म्हणजे ज्याला म्हणतात त्रिकोणचा तिसरा कोन आला आणि ते म्हणजे वसंत मोरे, तात्या मोरे. तात्या मोरे या नावानं फेमस आहेत, मनसेचे ते होते, खळखट्याक अगदी त्यांनी सोडताना सुद्धा सगळ्यांनी म्हणजे त्यांचे मीडियानं त्यांचे अश्रू बघितलेले आहे, ते सगळं बघितलेलं आहे. माणूस माणूस अतिशय प्रामाणिक आहे, सच्चा आहे. खऱ्या अर्थाने राज ठाकरेवर प्रेम करणारे, माझ्या मते तरी मनसेमधला तो सगळ्यात ते सगळ्यात नंबर वन. मी बाकीच्या कुणाला काही म्हणत नाही, पण वसंत मोरेच्या निष्ठा आणि त्यांच्या त्या म्हणजे भक्तीला माझा सलामी आहे आणि मी तर ते मानतो. त्यांना किती त्रास झाला असेल मनसेपेक्षा राज ठाकरे यांना सोडताना, पण प्रत्येक व्यक्तीचं एक नाईलासुरा होतो आणि त्यांनी ते सोडल्यानंतर माझं व्यक्तिगत असं मत आहे, जर ते अपक्ष लढले असते तर ते त्यांना जास्त, म्हणजे माझं व्यक्तिगत मत आहे, मी वंचित ह्यांच्या विरुद्ध नाहीये किंवा काही नाहीये, पण ते ज्या पद्धतीने मनसे सोडल्यानंतर तुम्ही म्हणजे कुठल्या पक्षामध्ये जाता हे फार महत्वाचं ठरतं. तुम्ही जर अगदी भाजपमध्ये गेलात, congress मध्ये गेलात, राष्ट्रवादीमध्ये गेलात, म्हणजे मी पक्ष वर खाली मी असं म्हणत नाही, पण राष्ट्रीय पातळीवर ही राष्ट्रीय निवडणूक आहे हे विसरून चालणार नाही. तर त्यामुळे सच्चा माणूस आहे, प्रामाणिकपणे तळागाळातल्या लोकांसाठी लढणारा माणूस आहे. स्टाईल त्याची मनसे स्टाईल आहे, खळखट्याळ, आणि ते त्यांनी केलेलं आहे, पण ॲज अ नगरसेवक म्हणून केलेलं आहे. आणि हा माणूस आमदार होऊ दे, खासदार होऊ दे, त्याच पद्धतीनं तो वागणार. तो जनता दरबार भरवायचे, ते प्रॉब्लेम सोडवतात. मीडिया पर्सन आहे, स्वतःच फेसबुकवर ते अतिशय म्हणजे स्ट्रॉंगली लोकांसमोर येत राहिलेले आहेत. तर अशी व्यक्ती हे थर्ड अँगल ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये तिसरं आल्यानंतर याच्यावर सुद्धा भरपूर डिबेट होणार आहे की ते नक्की कुणाची मतं खाणार आहेत, भाजपची किंवा महाविकास आघाडीची का महायुतीची. तर याच्यावर मी जास्त फारसं बोलणार नाहीये, कारण का परत माझ्या मते दोन्ही पक्षामध्ये सगळे दोन्ही विभागामध्ये महायुती असू दे नाही तर महाविकास आघाडी असू, दोन्हीमध्ये तिन्ही पक्षांची भेळ मिसळ झाल्यामुळं मी असं म्हणणारच नाही की म्हणजे ह्यांनी आणखी तिसऱ्या पक्षाचे होते आणि वर आणखी अपक्ष म्हणून बाहेर पडले होते, त्यानंतर वंचितमध्ये गेले. वंचित मी एका ठिकाणी कुठंतरी असं म्हणेन की ते भाजपच्या भाजपच्या मी असं नाही म्हणत की महायुतीच्या, भाजपच्या थोडंसं विरुद्ध असल्यामुळं त्यांचं आपण बघितलं ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांशी त्यांचं म्हणजे बोलणं झालं होतं, त्यांच्याबरोबर ते जाणार होते आणि काही कारणानं ते गेले नाही, मग ते स्वतंत्र लढलेले आहेत. त्यामुळं मी असं म्हणेन की ते शक्यतो महाविकास आघाडीच्या बरोबरचेच असं मी म्हणेन, आणि नाराज घटक मी असंही म्हणेन. त्यामुळे जास्त शक्यता आहे महाविकास आघाडीचे जे मत त्यांनी आहे ना हे मोरे, वसंत मोरे यांनी आपल्याकडे ओढले असण्याची शक्यता आहे. त्याचा फटका धंगेकरांना जास्त बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याचबरोबर पस्तीस उमेदवार होते ह्या लोकसभेला. मी कुठल्याही उमेदवाराला, कारण का माझाही गोंधळ होतोय ॲज अ पत्रकार म्हणून, मी कुठल्याही उमेदवाराच्या विरुद्ध बोललेलो नाहीये ना त्यांचा प्रचारही केलेला आहे. त्यामुळेच मित्रांनो मी कालच्या दिवसाची वाट बघत होतो की माझ्या ह्याच्यामुळे एक टक्का काय एक माणसाचा फरक सुद्धा पडू नये म्हणून मी आतापर्यंत बोललो नव्हतो. आता निवडणूक झालेली आहे, त्यांचे जे काय भवितव्य आहेत उमेदवारांचे ते सगळे सील झालेले आहेत, त्यानंतरच मी आता उघडपणे बोलत आहे. तर मित्रांनो, वसंत मोरे यांची एंट्री झाल्यानंतर मात्र शासनता निर्माण झाली दोन्ही गटामध्ये, दोन्ही गटामध्ये ते तीन तीन पक्ष दोन्हीकडे असल्यामुळे असं झालेलं आहे. पण याचा परिणाम जास्त धंगेकरांवरच आणि महाविकास आघाडीवर होणार आहे याबद्दल मला तर शंका नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला पक्षाबद्दल सांगितलं, उमेदवाराबद्दल सांगितलं आणि जनरल हे लोकसभेच्या निवडणूक आणि त्याच्याबद्दल आता सांगितलेलं आहे. आता मी येतो पर्सेंटेजवर आणि त्याचं मी तुम्हाला कारणही सांगाय. लॉजिकली मी जे लोकांकडनं ऐकलं त्याप्रमाणे मी तुम्हाला त्याचं पर्सेंटेजमध्ये उत्तर देणार आहे. पर्सेंटेज असं की मी असं धरून चाललेलो आहे की साधारणतः पाच ते दहा टक्के हे बाकीचे जे अपक्ष वगैरे उमेदवार आहेत, म्हणजे जरा जास्तच होते हे, पण त्यांना ते जाईल. त्यानंतर तीन जे मेजर माझे उमेदवार आहेत, जे आहेत आपले मुरली अण्णा मोहोळ, त्यानंतर रवींद्र धंगेकर आणि वसंत तात्या मोरे. तर यांच्यामध्ये मी खालून सुरुवात करतो. तात्या मोरे, माझं असं मत आहे की जर अपक्ष असते तर त्यांनी साधारणतः माझ्या अंदाजे दहा टक्क्यापर्यंत सुद्धा मतं ओढू शकले असते. दहा टक्के जे काय मतदान झाले त्यातले दहा टक्के त्यांना मिळू शकले असते. पण वंचित म्हणजे किंवा कुठल्याही पक्षांमध्ये गेल्यामुळे माझं असं मत आहे की ते खाली साधारणतः पाच टक्क्यापर्यंत सुद्धा येऊ शकतं, पाच सहा टक्केपर्यंत धरून चाला. आता दहा टक्के बाकीचे उमेदवार पाच सहा टक्के वसंत मोरे यांचं हे सोडलं. माझा असा अंदाज आहे की ही लढाई भाजप भाजपचा ते म्हणजे स्ट्रॉंग सगळा बालेकिल्ला आणि हे जागा भाजपचीच होती. गिरीश बापट साहेब त्याच्या जागी होते आणि त्याच्या जागी आता चांगली व्यक्ती मुरली अण्णा मोहोळ हे आलेले असून सुद्धा माझ्या मते काही कारणांमुळे, मी तिची कारणं तुम्हाला सांगीनच, पण काही कारणामुळे मी असं म्हणेन की हे फार कट टू कट होणार आहे. फरक माझ्या मते जेमतेम पाच ते सहा टक्क्यांचा फरक पडेल. अगदी डोक्यावरनं पाणी दहा टक्क्याचा ह्याच्या दोघांमध्ये अंतर असेल. मी शंभरच्या ह्याच्यामध्ये बोलतोय. तर मित्रांनो, त्याचा अर्थ असा आहे की साधारणतः पंचावन्न साठ टक्के हे भाजप, मला अजूनही असं वाटतंय की भाजप पुण्यामध्ये तरी भाजपचं फार चांगलं होल्ड आहे, त्यांची पद्धत चांगली आहे आणि उमेदवार त्यांनी चांगला दिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. मी त्याच्यावर मी बोलणार आहे की जर मुरली अण्णा मोहोळ अपक्ष उभे राहिले असते तर कदाचित त्यांना जास्त मिळू शकलं असतं, कारण का भाजपचे काही देशामधला ड्रॉबॅकचा किंवा राज्यातल्या भाजपचे काही चुकीच्या परिणामाचा परिणाम हा मुरली अण्णा मोहोळ या उमेदवारावर सुद्धा होणार आहे. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करणार आहे मित्रांनो, की भाजपचं नक्की देशामध्ये आणि राज्यामध्ये काय चुकलं आणि देशामध्ये त्याचं काय इफेक्ट होणार आहे, राज्यामध्ये काय इफेक्ट होणार आहे. मी शक्यतो पॉलिटिक्सवर फारसं बोलायला उत्सुक नाही, पण तरी ह्या मुद्द्यावर बोलणार आहे, एक देशाचा नागरिक, एक राज्याचा नागरिक आणि पुण्याचा नागरिक ह्या नात्यानं. तर मित्रांनो, माझा असा अंदाज आहे की पंचावन्न टक्केच्या आसपास पंचावन्न टक्केच्या आसपास अण्णांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं अण्णा जिंकण्याची शक्यता जास्त आहे, हे माझं ऐकून आणि माझं व्यक्तिगत मत आहे. आणि मी जसं म्हटलं पाच टक्केचा फरक, आता मी पंचावन्न टक्के म्हटल्यानंतर पंचेचाळीस म्हणायला पाहिजे, पण पंचेचाळीस ते पन्नास पंचेचाळीस ते पन्नास ह्याच्यामध्ये दोघांचं व्हेरिएशन होऊ शकतं, इतका तो फरक पडू शकतो आणि थोडंसं पारडं उलटं पालटं सुद्धा होऊ शकतं. धंगेकरांना ह्यावेळी कुणीही हु इज धंगेकर हे म्हणू नये, एवढं मात्र मी म्हणेन. कारण का त्यांनी ते आमदारकीची लढत आहे ना अक्षरशः सिंगल हँडेडली खेचून आणलेली आहे. ज्यावेळी पक्षाची म्हणजे congress पक्षाची स्थिती परिस्थिती फार वाईट होती, सत्ता त्यांच्याकडे नव्हती महाविकास आघाडीकडं, आणि त्यामध्ये म्हणजे आमदारकीची जे निवडून आलेत ना तो एक चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. आणि त्यामध्येच तुम्हाला कळेल की भाजप किंवा महायुतीच्या विरुद्ध किती स्ट्रॉंग लाट होती. मित्रांनो, ते अगदी हक्काचं त्यांचं सीट असून ते गेलेलं आहे. याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर सुद्धा म्हणजे कालच्या निवडणुकीवर सुद्धा होणार असं मला वाटतंय. तर ते फार साशंक आहे. तर लॉजिकली मी असं सांगेन की धंगेकरांना पंचेचाळीस ते इवन बावन्न बावन्न टक्के जे त्या दोघांना मिळणार ह्या टक्क्यामध्ये फरक होऊन त्या पद्धतीने ह्या दोघांमधलं समीकरण असणार आहे. तर मित्रांनो, मी हे माझं सगळं मी हे सांगितलं, सगळंच माझे जे मतं आहेत ती तुम्हाला पटतीलच असं नाही. माझं मत मी परत तुम्हाला सांगतो की पत्रकार हा लोकांचं जास्त ऐकतो, स्वतःचं कमी सांगतो. तर त्याच्यामध्ये पण स्वतःचं सांगत नाही असं नाही. तर हे आता मी जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये लोकांकडनं ऐकून माझा तो अंदाज घेतलेला आहे, डायरेक्ट मी उमेदवारांशी बोललेलो आहे आणि त्याचं सगळ्यांचं सार तुमच्या समोर ठेवलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्यामध्ये परत एकदा तुम्हाला खाली कॉमेंट यूट्यूबवर इतकी चांगली सोय दिलेली आहे की तुम्ही तुमचा कॉमेंट हा हक्क, जसं मतदान केलं किंवा मतदान केलं नसेल तरी कॉमेंटचा हक्क हा तुमच्यापासून कोणी हिरवू शकत नाही. तुम्ही त्याच्यावर माझं कितपत बरोबर आहे, कुठे बरोबर आहे, कुठे चुकलंय हे मला सांगू शकता. म्हणजे पुढचे माझे जे काय समीकरण किंवा माझे जे अनालिसिस असेल तो आणखीन चांगला होईल.
मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत होता टी व्ही टेन.
मित्रांनो, हा होता pune लोकसभेच्या विश्लेषणाचा भाग दुसरा. काही कारणानं जर तुमचा भाग पहिला मिस झाला असेल तर तोही बघायला विसरू नका. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.